ये हाथ हमको दे ठाकुर.
3 लाख फूट लांबीची फिल्म रीळ म्हणजे सरळ उलगडत रस्त्यावर पसरली तर तब्बल 92 किलोमीटर भरेल इतकी मोठी आणि ती रीळ हाताने कट करायची, असं व्हायचं पूर्वी एडिटिंग. आणि ज्यासाठी ही कापाकापी सुरू होती तो सिनेमा होता the great cult cinema Sholay. ही अशक्य मेहनत ज्याने घेतली त्यांचं नाव आहे the great editor MS तथा माधवराव शिंदे. शोले पिक्चरला फिल्मफेअरसाठी 9 नामांकने होती, पण जे एक अवॉर्ड मिळालं ते मिळालं माधवराव शिंदे यांना. डोंगरा एवढ्या रॉ स्टॉकची प्रत्येक फ्रेम अभ्यासून कापून जोडली या माणसानं. भल्या भल्यांना तोंडात बोट घालायला लावेल असं काम शिंदेसारख्या आपल्या मराठी माणसानं केलं. त्यांचे कित्येक कट्स आजही एडिटिंगच्या अभ्यासात वापरले जातात. त्यांच्या अपार कष्टामुळे आपल्यापर्यंत हा सिनेमा पोहोचला. हा सिनेमा 50 वर्षांचा होतो आहे. तुमच्याकडे आहेत का शोलेचे असे काही किस्से? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जबरी खबरीला सबस्क्राईब करा.